ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सुहास रेवणसिद्ध शेटे व शेटे परिवार, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
सिद्धेश्वर तलावात योगदंड, मानाचे सातही नंदीध्वज श्रींच्या मूर्तीस करमुटगी स्नान घालून हळद काढण्याचा धार्मिक विधी संपन्न. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील तिसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सिद्धेश्वर तलावात योगदंड, मानाचे सातही नंदीध्वज श्रींची मूर्तीस करमुटगी स्नान घालून हळद काढण्याचा धार्मिक विधी संपन्न झाला. दरम्यान सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास हिरेहब्बू वाड्यात मानाच्या पहिल्या व दुसऱ्या या दोन्ही नंदीध्वजांची मानकरी देशमुख हिरेहब्बू यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आले. करमुटगी स्नान या धार्मिक विधीसाठी मिरवणुकीने योगदंड नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून दत्त चौक, माणिक चौक, बिजापूरवेस मार्गे सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास संमती कट्ट्याजवळ आले. त्यानंतर दुपारी तीन वाजता प्रथम श्रीची मूर्ती व योगदंड नंदीध्वजास करमुटगी लावून सिद्धेश्वर तलावात स्नान घालण्यात आला. स्नान घालून हळद काढण्याचा विधी झाला. हिरेहब्बू व देशमुख यांच्या हस्ते सतीचे वाण म्हणून दुस दुर्डीची पूजा झाली. त्यानंतर मानकरी कंटीकर यांनी तलावात दुर्डीचे विसर्जन केले. नंदीध्वजांना करमुडगीचे स्नान घातल्यानंतर नंदीध्वज अमृतलिंग श्रींच्या गदगीस नैवेद्य दाखवण्याचा मान कसब्यातील देशमुख यांना आहे. त्यांच्या वतीने नैवेद्य दाखवण्यात आले.
नाही माझ्याकडे.
पण बेटा ಮುಂದಿನ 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 डोकं डोकं एक मिनिट, डोकं डोकं ए भैया डोकं काढ थोडस. होतोच हो ए भैया हो ए भैया.